भाजप नकोय म्हणणाऱ्यांनो, का नकोय भाजप? 10 वर्षामध्ये 14 एम्स इस्पितळं बनवली म्हणून नकोय भाजप. मागच्या 10 वर्षात 300 मेडिकल कॉलेज बनवली म्हणून नकोय भाजप. 10 वर्षात महिलांना 30 करोड मुद्रा लोनचं वाटप केलं म्हणून नकोय भाजप. मेक इन इंडियासारखी योजना उदयास आणली म्हणून नकोय भाजप. घरोघरी शौचालय बांधून दिली म्हणून नकोय भाजप. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी 6000 किसान सन्मान निधी दिला म्हणून नकोय भाजप. 10 वर्षात 25 कोटी भारतीयांना गरिबीतून वरती येण्यास मदत केली म्हणून नकोय भाजप. 10 वर्षात 26/11सारखा हल्ला परत झाला नाही किंवा होण्याची चिन्हही नाहीत म्हणून नकोय भाजप. भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही आहे भाजपवरती म्हणून नकोय भाजप. कलम 370 हटवून काश्मीरी लोकांना न्याय दिला म्हणून नकोय भाजप. 3 तलाक हटवून मुस्लिम महिलांना न्याय दिला म्हणून नकोय भाजप. 500 वर्षाची हिंदूची अस्मिता श्रीराम मंदिर बांधलं म्हणून नकोय भाजप. उज्ज्वला योजनेतून लाखो महिलांना गॅस दिला म्हणून नकोय भाजप.